करते हर कटा हो
67 डे संपलेलं आहे, 68 डे चालू झालेलं आहे.
अब चलिया। हाँ तो कब तक आएगा? हाँ ठीक है, आ जाओ, मैं बोरासू निकल का ढेर देर का.
19 जानेवारी सकाळचे 8 वाजलेत आणि आम्ही परत
हाँ तो पूछ लो, बोरासू बाहर निकलने के लिए रास्ता नर्मदा जी का किनारे किनारे पे ही है.
नर्मदेच्या किनाऱ्यावरून चालत चाललो आहे. आणि किनाऱ्यावरून म्हणजे सरळ रस्ता
बोरास बोरास बोरास,
जसा असतोय तसं डिफिकल्ट मार्ग पण असतोय.
ठीक है.
त्यातला हा एक मार्ग आहे. एक मार्ग आम्ही असंच डिफिकल्ट होता, तो चालून आलेला आहे.
रुका तो बहुत दूर है, थोड़ा आ जाओ वो जैसे भी चलता है नहीं। हाँ नर्मदे हर।
असं कुठे कुठे खाली उतरावं लागतं आणि कुठे कुठे वर चढावं लागतं.
हाँ 12 बजे तक आ जाओ, 12 पहले आ जाओ. हाँ माई की कुटिया करता है आश्रम भी भोजन कर लाओ. अच्छा आखिरी में है वो चौराहा पड़ा बेटा एक बाबा है माई की कुटिया, बट बाबा है एक तो बट भोजन करवा दे खाना, छोटो आश्रम है बढ़िया.
ओली माती असली तरी पाय घसरतात आणि वाळली माती असली तरी पाय घसरतात.
बट मैं रुकया हा, बट हम भोजन कर कर निकल रहा था है नहीं।
आज क्लायमेट एकदम कोहरा नाही आहे, काय नाही आहे,
ठीक है, नर्मदे हर.
कोहरा नाही आहे आज. क्लायमेट एकदम चांगलं आहे. सूर्य एकदम 8 वाजताच चमकत आहे. ये है मैया,
जय हो मैया.
<laughs> जय हो मैया की. ये बनाए हैं. नर्मदे हर, नर्मदे हर. आता जरा पायऱ्या डिफिकल्ट आहेत, व्हिडिओ बंद करतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही राहत्या जाग्यातून 5 किलोमीटर अंतरावरती नदीच्या किनाऱ्यावरून आलो आहे, नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती. आम्हाला हा आश्रम मिळाला. एकदम सुंदर त्याची बांधणी आहे, किती छान म्हणजे कुटिया बांधलेली आहे. हे बघा, हे हे कुटिया छान कुटिया आहे. हे बाबाजी इथं आहेत. बाबाजी, मैं वीडियो ले रहा हूँ.
हाँ
कितने साल से हैं आप यहाँ?
प्रभु, मैं तो यहाँ पे अभी आया हूँ।
अच्छा.
यहाँ पर वो प्रभु है जो संभालते हैं।
अच्छा अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ, बहुत बढ़िया कुटिया बना ली.
हर साल यही बनाते हैं यहाँ पे कुटिया।
हाँ, कुटिया बहुत बढ़िया बना ली है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
महाराज जी.
हा.
हाँ प्रभु, आ लो, बिस्कुट दे दो आप जब तक.
हो हो छान बांबू आहे, रंग बिंग लावले. आम्ही इथून आलो. इथून आलो. बापरे, खिडकी, व्हेंटिलेटर वगैरे सगळं काही किती छान बनवले. हे परिक्रमावासियांना राहायला हे कुटियामध्ये हे गादी ठेवलेत. हे गादी घ्यायची आणि ब्लँकेट पण आहे तिथं. हे ब्लँकेट आणि ही गादी इथे टाकायची आणि राहायला रात्रीचे कुणी आलं ना मग राहायला म्हणून व्यवस्था आहे. छान आहे. आता ते आम्हाला चहा आणि बिस्किट, हा की चहा आणि बिस्किट द्यायला आलेत. घेऊन आम्ही पुढे जातो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे तिघे पण आहेत भाऊ भाऊ आणि हे त्यांची मोठ्यांची मिसेस. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.